तेजोवलय, ऑरा. आपल्या शरीरालगत ऊर्जेचे असणारे वलय म्हणजेच ऑरा किंवा तेजोवलय. माणसाचे हृदय आणि मेंदू हे सर्वात जास्त ऊर्जाक्षेत्र निर्माण करत असतात. यामुळेच एखाद्या अनोळखी व्यक्तीला तुम्ही प्रथमच भेटलात तेव्हा काही बोलणं न होताही तुम्हाला वाटतं की हा माणूस चांगला वाटत नाही, किंवा एखाद्याबद्दल त्याच्याशी न बोलताही प्रथमदर्शनी आपले त्याच्याबद्दल चांगले मत तयार होते. याचे कारण आपले आणि त्याचे हृदयचक्र जी तेजोवलय बाहेर सोडत असतात ती एकमेकांना स्पर्श करत असतात आणि सूक्ष्म पातळीवर माहितीची देवाणघेवाण करतात आणि आपण त्याचप्रमाणे त्याच्याशी आपले बोलणे ठरवत असतो. मानवाला मिळाली सर्वात मोठी देणगी म्हणजे विचार करण्याची शक्ती. विचारसुद्धा ऊर्जा रूपातच उत्सर्जित होत असतात. त्याचाही प्रभाव आपल्या तेजोवलयावर पडत असतो. सकारात्मक विचारांमुळे आपले तेजोवलय नेहमी स्ट्रॉंग राहते. जर आपण सतत निराशेच्या, द्वेषाच्या आणि रागाच्या विचारात राहत असू तर आपल्या तेजोवलयावर त्याचा विपरीत परिणाम होतो. आपले विचार आपल्या भावनांना जन्म देतात आणि त्यानुसार तेजोवलय बदलत राहते. तेजोवलय जर शुद्ध आणि भक्कम असेल तर आपल्या आरोग्यावरच नव्हे तर संपूर्ण आयुष्यावरच त्याचा चांगला परिणाम होतो. तुमचं सगळं व्यक्तिमत्व दुसऱ्यावर प्रभाव पडणारं बनतं. आपसी संबंध चांगले राहतात. तुम्ही शब्दांनी, वागण्याने आपल्या भावना किंवा हेतू लपवू शकता, पण तुमचे तेजोवलय काही लपवून ठेवत नाही. तुमच्याबद्दलची सर्व माहिती तुमचं तेजोवलय देत असतं. प्रत्येक माणसाकडे तेजोवलय बघायची, ते ओळखायची, त्याचा अर्थ जाणून घ्यायची जन्मजात क्षमता आहे. फक्त ती विकसित करावी लागते. तेजोवलय शुद्ध आणि भक्कम ठेवण्याचे फायदे. 1. आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहतं. 2. आपलं आपल्या भावनांवर नियंत्रण राहतं. व्यक्तिमत्व संतुलित राहतं.
3. व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी होतं. नातेसंबंध, जो आपल्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे, ते छान राहतात. सर्व आघाड्यांवर यशप्राप्ती होते. 4. तुमची अंतर्ज्ञानी शक्ती वाढते. 5. तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रकाशात राहता. बळी होण्यापासून किंवा इतरांच्या प्रभावापासून दूर राहता. खालील कारणांमुळे तेजोवलय संक्रमित किंवा दूषित होऊ शकतं. 1. नकारात्मक विचार, भावना, शब्द, नकारात्मक कृती, आपली किंवा इतरांचीही. 2. भीती किंवा आत्मसन्मान, कमी आत्मविश्वास, स्वतःवर प्रेम न करणं. 3. कुसंगत, कोमा, ऑपरेशन, अपघात, मानसिक धक्का. 4. दुसऱ्याचे जाणीवपूर्वक फेकलेले वाईट विचार किंवा हेतू. 5. वाईट जागा, अपवित्र स्थळे. 6. नशा, इतर वाईट सवयी. 7. सर्व अंतर्गत आणि बाह्य घटक आपल्या नियंत्रणाबाहेर असणे. तेजोवलय दूषित असेल तर पुढील लक्षणे आढळतात. 1. अकारण भीती वाटणे, सतत चिडचिड होणे, राग येणे, चिंता वाटणे, मत्सर वाटणे इत्यादी. 2. ताणलेले नाते. 3. अपघात, अडचणी. 4. असंतुलित व्यक्तिमत्व आणि जीवन. 5. बिघडलेले आरोग्य. आपले तेजोवलय शुद्ध करण्याचे उपाय पाहूया पुढील भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.